नाही का असं. चला या द्या.
नमस्ते ताई. <laughs> नमस्ते ताई साहेब, अमोल दादा आल्यात. नमस्ते अमोल दादा.
लगेच आले का?
आवाज कमी.
चला या द्या.
लाईक डन केली अमोल दादानी.
नमस्ते नमस्ते.
झालं जेवण म्हणा.
झालं का जेवण झालं का?
राम राम दाजी.
राम राम. दमलोय आता. खायला काढलं चित्रापांचा आभाळ येतोय म्हणून दुपारून. काल जरा हाल झालं जास्त.
चला मग गाडी सर्व्हिसिंग
गाडी सर्व्हिसिंग बी केलीच पाहिजे.
केली पण.
केली असं ना.
हो, जेवण झालं माझं. तुम्ही जेवलात का?
जेवण झालं, जेवण झालं. काल जे बराबर 2 वाजता जेवलो होतो, आज 12:30 वाजता. आज जरा चकाटलंय, ऊन पडलंय आज जरा.
ऊन पडलंय म्हणून तर बसलोच, नाही तर लय काम आहे.
कशाच अजून ऊस तोडायचा आहे, नुसतं गिन्नी गोलन मका आणून टाकली.
तुमच्याकडे आहे का म्हणा पाऊस?
त्यांच्या का आपल्यापेक्षा जास्त आहे.
हो, ऊन पडलंय आज. हो, ऊन पडलंय आज म्हणतोय आम्ही. पाऊस आहे का तुमच्याकडे?
पाऊस आहे का?
मराठीमध्ये कमेंट टाका ना. विचार आहे.
मराठीमध्ये कमेंट टाका.
मराठीमध्ये कमेंट टाका.
हाय म्हणा, हाय.
एवढी शिकलेली तर आम्ही शेतकऱ्याची लेकरं. बायको शिकली सातवी आणि मी शिकलो तिसरी. पण तिसरी आणि सातवी कितवीला भारी माहिती का मग तुम्हाला? हा, नाद नाही करायचा. 50,000 रुपये ज्याला पगार आहे ना D.Ed. B.Ed. शिकून, त्याच्या तोंडात हाणतो आपण.
पाऊस लय झाला. बोला, कुठे झोपला? दगडावरती.
दगडावरती, दगडावरती.
कुठे झोपला?
शेवट दगड असतो का ना डोक्यालाच? हे बघा, शेवट दगड असतो डोक्यालाच, त्यामुळे आपण आताच घेऊन ठेवलाय, टेन्शन नको.
दारातच आहे, दारातच आहे म्हणा.
दारात आहे, दारात. हे काय मुरगासाच्या बॅगा बघा की, बॅगापाशी चिटकूनच आहे, दारातच आहे.
मराठीमध्ये कमेंट टाका.
मराठीमध्ये कमेंट टाका, चला.
लाईक डन करा.
लाईक करा. किती जण आहेत? 30 जण आहेत आणि तुम्ही एक जणांनी बी लाईक केली, एक जणांनी लाईक केलंय राव. तुम्हाला अजून माहिती ऐकायची नाही का ना आपली? काल बक्षीस दिलंय आपण एक जणाला.
झालं, हाय तेवढी लाईक.
पण त्यो
कालचा हाय हाय तेव हाय आता हाय.
त्यो कालचा मुलगा पण सगळ्यात इमानदार बरं का.
हा. वहिनीचे तोंड दाखवा ना, वहिनीचे तोंड माझं दाखवायचं.
वहिनीचं तोंड आज पारोस आहे.
मी केलं आहे लाईक. नाही अगं केली मग हो मला मराठी.
पारोस म्हणजे आज दोन्हा भांड्याचा राडा का चालू केलाय हे बघ.
जुनं भांडी पसारा काढलाय पण लय ऊन पडलंय, गरम होतंय. मग म्हणलं थांबा जरा थोडा वेळ लावून देते तुम्हाला. त्यांना एकट्या.
तो कटणीवाला बाया काय?
हा हाय बक्षीस. हा हाय हाय आलाय ते पण.
भया कठीण कठीण करता करता एखाद्याचा नरड कापची नाही इकडे बघता बघता, तसं काय करू नको.
दाखवा की नीट. अयो ताई, अयो दाद्या.
तुलाच मानतो बघ सगळ्यापेक्षा.
दाद्या लय 10 बाऱ्या तुझं नाव घेतलंय अरे त्यांनी. हा, तुझ्या दाजींनी 10 बाऱ्या नाव घेतलं.
बक्षीससाठी 27 जणांनी नंबर दिला होता आम्हाला, पण आम्हाला त्याचा उपयोग नाही झाला. तुझा नंबर तू बक्षीस घेतलं नाही बघ.
ताई.
तो म्हणला दाजीला आणि बहिणीला नवरत्नात खिचडी आणून खावा.
दुकान बंद केलंय, दुकान बंद केलंय का? हा दुपारचा टायमिंग झालाय ना. कोमलताई हाय, नमस्ते. मराठीमध्ये कमेंट टाका. कुठले आहात तुम्ही, कुठलं आहात सांगा.
कर्जत, अहमदनगर, अहिल्यानगरमध्ये कर्जत, कर्जतमध्ये दोरगाव, दुर्योधनाचं गाव.
कोमलताई लाईक डन का? डन डन, लाईक डन करा, कमेंट करा. जी कोण नवीन असेल त्यांनी सब करा. आज बी द्या बक्षीस, आज बी द्या, ते म्हणतोय बक्षीस.
हा देऊ ना.
तू घेत नाही म्हणा.
तू घेत नाही रे बाया तू बक्षीस. तुझ्यासाठी कालचं बक्षीस आज सुद्धा देऊ शकतो मी, तू फक्त हा म्हण.
आम्ही संगमनेरकर, संगमनेरकर, आम्ही संगमनेरकर. बरोबर, धन्यवाद.
चिकन आहे वाटतं आज, चिकन आहे वाटतं.
आज आज आता घट बसायचेत ना.
चिकन नाही, मटण आहे, कोंबडीचं गावरान.
कोंबडी, गावरान कोंबडी, चिकन बिकन खात नाही. तुम्ही नीट व्हिडिओ ऐकला नाही काय मग बघितला नाही काय?
आज का झोपा काढतात, काम नाही का म्हणतात.
काम आहे ना.
पाय.
काम आहे म्हणजे काय केलंय मी? सकाळ सकाळ आज दूध घालून आलो, आबाळ भरल्यामुळं पटकून एक दोन गाड्या गिन्नी गोलचं दोन गाड्या ऊस मकाचा आणून टाकल्यात, पण अजून ऊस तोडायचा आहे.
दाद्या म्हणतो.
जरा भाकर खाल्ली, जेवण केलं आणि जरा म्हणलं थंबर मला जरा कठाळा आला, जरा आराम आलाय.
कालचा दाद्या म्हणतो मी गाडीवर आहे. हा का गाडी?
ए बया, गाडीवर असन ना तर तू जाऊ शकतो.
मला तर मिळाले ते बक्षीस मिळालं, मला तरी मिळालं.
तू गाडीवर लाईव्ह पाहू नको.
कुठून आहात भाऊ? खोटे बोलायचे नाही. कुठून आहात भाऊ?
खोट खोट.
15 मिनिटांनी येतो.
अरे, अरे.
बर बर दाद्या, 15 मिनिटांनी ये.
15 मिनिटांनी नाही तर अर्ध्या तासाने, पण गाडीवर लाईव्ह बघायचं नाही. आपली विनंती शेतकऱ्याची.
कुठून आहात सांगा तुम्ही.
कर्जत, कर्जत तालुक्यामध्ये दुर्गाव आणि दुर्योधनाचं गाव. महाराष्ट्रामध्ये दुर्योधन फक्त ह्याच गावामध्ये, त्याच्यामुळे गावाचं नाव ठेवलं दुर्योधन.
ताई,
स्पेशलिस्ट दूध धंद्याचं गाव म्हणजे दुर्गाव.
केवाय.
एका गावामध्ये 3000 उंबऱ्यामध्ये 22,000 लिटर दूध आहे.
ताई, तुमची लाईव्ह बंद झाली होती. हो का कोमल ताई? मी पण ऐकते, वाचते हा कोमल ताई. हाय आहे मी इथं. कर्जत मुंबई जवळ एक आहे ना कर्जत मुंबई जवळ.
नाही नाही नाही, ही अहिल्यानगरमध्ये कर्जत, जामखेड कर्जत, आमदार एकच.
खोटं बोलू नका, कुठे कर्जत आहे? खोटं बोलू नका, कर्जत कुठे आहे?
कर्जत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.
अहिल्यानगर जिल्हा. गावचं आहे. आम्ही पण त्या
जामखेड, जामखेड पशी कर्जत. कोण आहे?
कोण आहे का नाही बाबा? हॅलो.
हॅलो.
हा.
ताई, लाईव्ह कवर राहणार आहे?
हा, मग लय वाढू आहे कालचा दादा आहे वय.
हो का, लाईव्ह लाईव्ह अमोल दादाचा फोन आलेला आहे. काल त्यांनी बक्षीस घेतलेलं नाही, तुम्ही ऐकू शकता. तुम्ही म्हणतान बक्षीस दिलेलं नाही, पण लाईव्ह त्याच्याकडून तुम्ही ऐकू शकता. भैया, तुला बक्षीस दिलं का रे? तू घेतलं का?
हो, मी नाही घेतलं बक्षीस, ते ताईला दिलं मी.
तुला बक्षीस पाहिजे का? देऊ शकतो आम्ही आज बी.
नाही नाही हो, राहू दे तुम्हाला, म्हणजे ताईला दिलं.
आजच्या लाईव्ह वर सगळेजण ऐकतात. तुला बक्षीस पाहिजे असेल तर तुला आजच्या दिवस भेटू शकतो, तो उद्याच्याला मागितल्यावर नाही.
नका नका, ताईला काहीतरी फराळी जाणार तुम्हाला आणि ताईला.
शब्बास, मानला भैया तुला.
हो का? लाईव्ह कवर जाणार आहे?
लाईव्ह आज जराशी जुन्या भांड्याचा राडा काढला.
बराच वेळ.
आज लाईव्ह फक्त एक तास बरं आहे भैया.
हा, एक तासच घ्यायचा आहे आज लाईव्ह, लय वेळ नाही दाद्या.
येतो मी, येतो 15.
मिनिटामध्ये बक्षीस आज बी घेतो बक्षीस.
घे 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 बक्षीस घे, फक्त गाडीवर लाईव्ह पाहू नको, तुला विनंती आमची.
बर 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 चालतंय.
नाही नाही, 15 मिनिटातून मी आता 15 मिनिटात होतो घरी.
बरं आहे, बरे बरे, जा घरी दमानी जा.
ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
हा, जेवण केलं का?
हो, जेवण केलं का तुम्ही?
हा, जेवण झाले. अरे आमचं पसारा काढलाय पण म्हणलं थांबा जरा येऊ थोड्या.
हो का, लाईव्ह लाईव्ह माणसं आपल्याला आपला नंबर घेऊन बक्षीस सुद्धा घेतलं नाही, म्हणजे किती प्रेम आहे त्यांचं आपल्यावर.
बघ दाजी तुझं बघ. दाजी बघ कसं काय बोलतोय.
आपल्यावर त्यांचं किती प्रेम आहे बघा.
बरं बरं, कर घरी गेल्या, घरी गेल्या.
बहिणीला आणि दाजीला बक्षीस दिलेलं म्हणतात फराळीचं आणून खावा तुम्ही. मना एवढे आभार कमी.
आमदार भैलुमेचा का? आमदार भैलुमेचा आहे का? दोन कर्ज
नाही नाही नाही, आमदार बैल बैलुमे नाही, आमदार रोहित पवार, राम शिंदे, रोहित पवार.
आहे का मला? शेतात काय काम आहे का मला? काय सुंदर दिसतात राव, काय सुंदर दिसतात राव अंबादास भगत.
अहो आता काय सुंदर, आता इकडं बघा तुम्ही, अजून अवतारच नाही बघितला माझा, मग मी उठून धावतो तुम्हाला.
तुम्ही सुंदर.
लय म्हणालोय राव, आताशी ऊस ऊस राहिलाय काढायचा की निवलं खायला काढून आलोय.
नाव घ्या माझं, मेहेक मेहेक म्हणून आजी हो
तुम्ही म्हणता नाही भाऊ कमेंट का वाचित नाही, मला वाचा येत नाही हा. सगळ्यात महत्वाचं मी तिसरी नापास 90,000 रुपये पगार घेतो.
मी लाईक डन कमेंट करा म्हणा, लाईक डन कमेंट करा म्हणा.
लाईक केलंच नाही पण किती जण आहेत आणि ते 6 जणांना लाईक म्हणजे काय सांगायचे, अजून थोडी आपल्याला माहिती सांगायची शेती बाबतीत. लाईक करा बरं, खापा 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 खापा. तुम्ही काल ऐकलंय का नाही काय माहिती नाही. शेवटच्याला बक्षीस आहे आपलं. तुम्हाला आता सांगितलं तर तुम्ही राखून बसता, शेवट सांगणार मी बक्षीस किती.
समाधान झालं
राम राम समाधान जाधवला.
नाही गेला किंवा मागायचा 9,000 पगार, 9,000 पगार.
9,000 पगार नाही भैया,
थांबा थांबा, नाही नऊ नऊ 90,000 पगार.
90,000 रुपये पगार.
कुठे काम करतात, कुठे काम करतात तुम्ही?
दुसऱ्याच्या इथं काम करीत नाहीत लोक, माझ्या इथं काम करतात.
कदम भरले थांबा, त्यांनी कसं ते काम करतात. हो. जेवण केलं का? हो झालं म्हणा जेवण.
जेवण झालं, जेवण झालं.
तुमचं झालं का समजायचं म्हणा.
तुमचं झालं का समध्यांचं जेवण? लाईक करा बरं.
नमस्कार नमस्कार करा.
नमस्ते नमस्ते.
90 लिहिलंय ना, 90 लिहिलंय ना.
तुम्हाला पगार कशापासून आहे तुम्हाला ट्राय बघायचा आहे का? ह्यांच्यापासून पगार आहे.
वॉच टाइम कम्प्लीट झाला का? नाही झाला म्हणा.
थोडा बाकी वाच टाइमला कंप्लीट झाल्यावर तुम्हाला सांगणारच आहे. ह्यांच्यापासून पगार आहे मला 90,000 रुपये.
काम करावा.
हे का इकडे बघा, लाईव्ह असतं म्हणा माझ्याकडे, खोटं बोलायचं नाही. इकडे बघा काय मागं झाडाखाली भांडल्यात काय झालंय आज. दावण आहे दावण आहे, या दावणीला झालाय डव. रातभर पावसाने हे झाड आहे.
जवळ आहे राव मिरजगाव मायजळगाव, काय कर्जत 10, 12, 15 मिनिटाचं अंतर आहे. आता आपल्याला आहे ना हे का इथं काय करायचं आहे, मुक्त गोठा करायचा आहे. गव्हाण फिवान शेड बीड सगळं सगळं करायचं दिपाळीत. हे थोडा पाऊस संपल्यावर मस्तपैकी मुक्त गोठा करू, लय त्रास होतोय.
माता की जय, गो माता की.
ज्याला 5 एकर क्षेत्र असेल ना त्यांनी बिंदास धंदा करा राव. काय 10, 15, 20 हजार सिटीत पगार घेताय तुम्ही.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही असं माझं.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नवीन आपण त्यांनी कट करून द्यावा.
चला चला चला, सब सब करा, लाईक डन करा, कमेंट करा. तू जाऊ नको रे, मला वाचा येत नाही. तू गेल्या मग मी ठेवून देईन चटया. चल.
नाही, घर लावते ना, घरात पसारा काढ.
कोणाला थोडी अजून तणनाशकची माहिती पाहिजे असेल तर आपल्याकडे तणनाशकची लाईव्ह माहिती बरं का.
ए, माझं ऐका ना.
कोणाला? हा.
होय. अहो, नाव घ्या ना माझं काका, मेहेक मेहेक म्हणून.
मेघ कुठले आले मेघ ही?
मेहेक कोण आहे या काका? नाव घ्या ना. कुठून लाईव्ह आहे सांगा.
हा ओ करमाळा जवळ आहे राव आपलं, 30, 20, 40, 50.
करमाळाला किती लांब आहे करमाळा? मेहेक कुठून आहे म्हणा, मेहेक कुठून आहे तू?
50 कर्जतून 50 किलोमीटर करमाळा. मेघ कुठून?
मस्त आहे तुमची शेती, मस्त आहे शेती. वर जावा आपल्या दारात.
बघायचं आहे का?
पाऊस झाला का? हो, झाला सकाळी मग.
ट्राय बघायचा आहे तुम्हाला 3 महिन्याचा ऊस. खोटं बोलायचं नाही, खोटं बोलणारा दोन बापाचा.
हे कसं लागतं?
नाही नाही, सत्य आहे. हे का तीन ऊस 3 ते 3.5 महिने, 4 महिन्याचा नाही.
कमेंट वाचत नाही भाऊ, भाऊला वाचा येत नाही.
भावाला वाचा येत नाही.
मी सांगते इकडून वाचा, वाचत तुम्हाला.
हे खोडवा ऊस आहे, आपण चेअर बाऱ्या ऊस सांभाळतो.
काका, तणनाशक बद्दल माहिती भेटेल का? हो, भेटेल म्हणा.
100% भेटन फुकाट, 10 रुपयात तणनाशक. पण आधी तुम्ही लाईक केलं नाही, कमेंट.
पाणी झालं का? नशा पाणी झालं का? हा हा.
नशा करीत नाही आपण.
अहिल्यानगर जिल्ह्यात
अहिल्यानगर जिल्ह्यातून.
तसला बडीशेप सकल खात नाही, सुपारी नाही, बडीशेप नाही,
तसलं नाही, बडीशेप नाही, तंबाखू नाही, सिगरेट नाही, गोवा नाही, तसलं काय नाही, काय नाही.
तसला नाही, व्यसन नाही तर.
15 वर्ष आपण चियाचं हॉटेल चालवलंय. परिस्थिती परमाने, परिस्थिती बदलायला फक्त कारणीभूत त्यो.
जळगाव आहे का? जळगावला कुणी आहे का? अहो भाऊ, कमेंट वाचा.
मायजळगाव नाही राव, कोणी नाही.
अहो भाऊ, कमेंट वाचा.
मला वाचायला येत नाही रे भाऊ, तू काय सांगतोय आता?
आणि तुम्ही पाऊस विचारला आणि जोरात पाऊस चालू झाला.
दुसऱ्या मोबाईलवर मंडळी सांगतील, मी ऐकतोय.
हे म्हणतोय आम्हाला, म्हणतोय लय जोरात पाऊस झाला त्यांच्या गावाला, खारद्याला, खारद्याला.
कुठं? कोणचं गाव? खारड्याला पाऊस आम्हाला नको रे बाबा. वैतागून गेलोय. गाया बसाना 20-20 लिटर दूध कमी निघायला लागलंय. सकाळी 130 लिटर दूध भरलंय, काय सांगायचं, 20 लिटर दूध कमी निघले, गाया पाणी प्यायनात.
20 लिटर दूध म्हणजे 750 725 रुपयाचा तोटा येऊ, कुठं भरायचा? चला इलाज नाही, परमेश्वर जी देईन तेवढं आपण घ्यायचं खायचं.
माझी 24 ID आहे भाऊ. बर बर बरे म्हणा.
बरे बरे बरे.
24 ID असं नका म्हणा. लाईक डन कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा. आताशी बघा ना तुम्ही किती जण, 107 जणांना, सात जणांनी.
हा मग म्हणतोय थोडा पाठवू का दाजी? नको म्हणा.
पाऊस नको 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 नको.
ते गाव कोणते आहे सांगा.
आमचे गाव दुर्गाव आहे कर्जतमध्ये. कर्जतमधून मधला शॉर्टकट हाणला तर 9 किलोमीटर, दुर्गाव मार्गे आला तर 13 किलोमीटर.
अहो मी मेहेक नील करंजी भिवघाट वरून आहे का का? बर बर तायडी म्हणा, बरे बरे म्हणा.
बर बर बर. तायडी का?
हा म्हणा, मेहेक मेहेक नावाची तायडी, बरे म्हणा.
मेघ नावाची तायडी का? तायडी thank you. Tu live कर, तुला काय माहिती काय पाहिजे ते मला विचार.
तुम्हाला भेटायला येतो तुम्हाला.
या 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 या.
जे
एवढा पाऊस उघडू द्या. कशामुळे पाऊस उघडू द्या माहिती का? आता माझीच राहायची काय पंचायत झाली.
सुखा पाटील आला का?
कोण सुका पाटील?
दुर्गा माता की जय दादा. बर बर. बरोबर पाऊस पड, बरोबर पाऊस पडवतो मी. <laughs>
नको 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 नको, पाऊस नको.
गावाला गेलाय. सुखा पाटील गावाला गेलाय. जिजा माता की जय. आई राधा, आई राधा.
आय राजा उदे उदे.
Thank you काका.
आलाय आता आय राजा उद्या उद्याचा दिवसच आलाय. आता किती दिवस टाइम आहे तुम्ही सांगा मला फक्त. मला 9 दिवस नवरत्न असतं. आता आपल्याकडे नवरत्न म्हणजे आपल्याकडे खायला लय असतं. आपल्याला कष्ट करायचं आहे, त्याच्यामुळं मला पोटभर खायला लागतं. तुम्ही म्हणता "ह्यो पोटभर खाऊन उपास कशाला धरतो?" आता इलाज नाही, काय कारण मला तुम्ही सांगा ना. खुर्चीवर बसून म्हणलं तर मग म्हणू शकतो, पण आपल्याला असं कष्ट करायचं, त्याच्यामुळं मला एक टाइम मी खिचडी खातो, एक टाइम दुपारा बकरीची भाकर खातो.
90 भाकरी खाता काय तिथं दिलंय?
90 भाकरी खा का मी राकेश बिकेश आहे होय? का?
तुमचं अण्णा माझं शीतल सोनवणे channel.
Sonawane Sonawane.
Sheetal.
Sheetal Sonawane, Satish Sonawane, हे आपला चॅनल आहे हो. चला चला, कमेंट करा म्हण, ही करा, लाईक करा.
आई दादा.
सब करून टाका डायरेक्ट फटा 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 फटा. आपल्याला ना सगळ्यात महत्वाचं काय झालंय माहिती का? थोडीशी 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 कमतरता पडली. किती? 300 तास वॉच टाइम कमी पडलाय.
मध्ये रोज ढगफुटी झाली आहे. यवतमाळ मध्ये रोज ढगफुटी झालेली आहे.
सुरक्षित राहा सगळे ढगफुटीवाले.
दादा जेवण जेवण.
आज जेवण लवकर केलंय.
झालं.
काल आलकलो मला पावसामुळं खायला काढता काढता आज गावात गेलो, असा दूध गाठला, असा टपकोनी माघारी आला.
जय भीम आहे.
जय भीम, जय भीम.
जय भीम नाहीच म्हणा, सांगू नका.
जय भीम नाहीत.
जात नाही.
जात नाही सांगा. जात सांगितली तर गात होतोय. का गात होतोय बाबा? जी दुसऱ्या जातीवरले आहेत आपल्यापेक्षा ती लाईव्हला थांबत नाहीत. जात कशामुळे सांगायची? आणि तुम्हाला जातीचं माझ्या संग काय लग्न करायचं आहे?
असते माझी आई ग.
जात विचारू नाही.
22 तारखेला
आणि जात विचारले तर सांगणार नाही.
हो आहे पाऊस, पाऊस सकाळी.
तुमची माझी सगळ्यांची एकच जात म्हणायचं. तुम्ही मला कापा आणि मला कापा, रक्त नाही लाल निघलं तिथून पुढं मला सांगा. धर्म जाती समाप्रमाण का का समाप्रमाण?
पाऊस आहे का?
सगळ्याला रक्त एकच.
सकाळी झाला साधा, सकाळी झाला म्हणा पाऊस.
सकाळी पहाटे झाला 5, 5:30 वाजता दारा काढा येणार हाल झालं.
माझे रामोशी आहे. तुमचं आडनाव काय? तुमचं नाव राहते होते.
सोनवणे आहे, फक्त सोनवणे सांगतो, दुसरं सांगू शकत नाही.
तुमचं नाव काय सांगा ना.
माझं नाव सतीश सोनवणे आहे.
एकदम बरोबर माणुसकी आपली जात. बरोबर आहे ना? एकदम बरोबर माणुसकी आपली जात. बरोबर. शितल सोनवणे नमस्ते. नमस्ते म्हणा.
नमस्ते नमस्ते. आता तुझा मी नमस्ते मीच घालू का?
अरे पाऊस आहे का? पाऊस आहे का सांगा. सकाळीच झाला म्हणा.
पाऊस सकाळी झालाय, आता पाऊस नाही.
पहाटे 4 पासून सुरू होता, दिवस उगवतो.
एका भाऊने आपल्याला, तुम्हाला आश्चर्य वाटन, फोन कुठून केला असन माहिती विचारण्याकरता आणि कुणी केला असन. आपण सगळे शेतकरी समान आहेत.
तुमचं गाव कोणचं सांगा अगोदर.
आपलं गाव अहिल्यानगरमध्ये कर्जत आणि कर्जतमध्ये दुर्गाव.
अहो काका काकी मस्त दिसतात, उत्तर द्या. हा मस्त आहेत मग.
मस्त आहेत, मस्त आहेत, मजेत आहेत. तुमच्या आशीर्वादामुळे सगळं मजेत आहेत. आपल्याकडे काही नसताना, खायला परिस्थिती नसताना देवाने तुमच्या आशीर्वादाने आपल्याकडे चांगलं झालंय देवाने.
लाईक डन कमेंट करा म्हणा की.
लाईक करा, कमेंट करा, पण ह्याला तुम्ही काय विसरू नका गाड्या. आपल्याला थोडीशी बाकी कमी
ढगफुटी होणार आज दादा, होऊन द्या म्हणा काय.
होऊ द्या ना मग काय आता, तशी ढग फुटी होऊ द्या, काय होऊ द्या.
ढगच फुटायची.
आपल्याकडे चित्राबांसाठी तुम्हाला बघायचं का? चित्राबांसाठी एवढं मोठं 100 पात्र्याचं शेड आहे. हाय का?
ताई कमेंट वाचून सांगा, मिरजगाव मध्ये कोण कोणाला, मिरजगाव मध्ये कुणाला ओळखतात सांगा तुम्ही.
पण हलवा तो, दुसरं काय नाही.
ते खेतमाळी काय ना ताई
महेश खेतमाळी, कुंदनवाला. कुंदनवाला कोण? इलेक्ट्रॉनिक मंगल कार्यवाला कुंदनवाले.
तुम्हाला शेती किती आहे सांगा.
शेती 5 एकर आहे, पण 4च एकर राहिली.
भाजी
1 एकराचा पुरा शेत तलाव केला ह्या गायांसाठी. तिसरी शिकताना आपल्याला 90,000 रुपये पगार आहे तिसरी शिकवून.
भाजी कोणती लावली रानात? भाजी कोणती लावली रानात?
भाजी नाही, भाजी फक्त कडक काटाने आणतो ना आपण खातो.
भाजी नसते म्हणा.
भाजी म्हणजे कोणची भाजी? आपली जास्त करून भाजी असती अंड्याची भाजी. गावरान अंडा, गावरान कारला, घरचा टमाटा, घरची आंबट भाजी. इकत खायला टाळतो का? इकत खायला टाळतो? तुम्ही ऐका ना माझा.
केलं भाऊ, बर बर, धन्यवाद म्हणा. मेथीची भाजी, मेथीची भाजी.
हा, मेथीची भाजी आहे हाय.
अहो आम्ही कोल्हापूरवरून आहोत, उत्तर द्या. कोल्हापूरहून आहोत, कोल्हापूरहून.
कोल्हापूरला आलतो की राव मी त्या दिवशी.
नमस्कार भाऊ, नमस्कार करा.
नमस्ते नमस्ते. कोल्हापूरला आलतो त्या दिवशी, बाळूमामाला चाललो होतो बघा.
विकास आप्पा काल पण आलते लाईव्ह वर म्हणा, नमस्ते म्हणा.
नमस्ते नमस्ते.
तुमची पार प्रॉपर्टी किती?
बघा ना तुम्ही आता आता किती किती आश्चर्य वाटन, 200-250 जण लाईव्हवर आहेत आणि 17 जणांनी लाईक केले. पटतंय का काय माझं बोलणं? तुम्ही फुकटच ऐकताय का नाही?
बुलढाण्याचे शेतकरी नमस्ते म्हणा.
गोडदाने.
जास्त माहिती देऊ.
नमस्ते नमस्ते.
काय करायचे ते.
खोटं माहिती सांगितली ना लोकाला ती पटतीन, त्यांना लाईक करतात.
प्रॉपर्टी बद्दल नका सांगू.
म्हणजे लबाडाच्या मागे लोक, सत्याच्या मागे नाहीत.
हा, प्रॉपर्टी बद्दल नका सांगू, बरोबर आहे. नाही सांगत म्हणा प्रॉपर्टी बद्दल.
नाही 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 सांग.
या परत मला किती देणार भाजीपाला, किती देणार? ये ये.
किती बी देणार या.
खोटं बोलायचं नाही, नाही बोलायचं.
खोटं नाही, खोटं नाही, खोटं नाही, खोटं बोलणारा.
प्रॉपर्टी नाही सांगू शकत म्हणा माझी किती काय.
काय करायचंय प्रॉपर्टी? बरं, मला सांगितलंय, मी तुम्हाला देणार आहे का? तुम्ही मला देणार आहेत का? तुम्ही फक्त विचारा ना, काय करताय, कसं कमी होत आहे, तिसरी शिक्षणवर कसं जगत आहे, शेतात काय, तुम्ही एवढं विचारा, तुम्हाला दणकून सांगतो मी.
शेतात काय आहे? तसं नाही, ऊसाविषयी माहिती गिन्नी काय आहे मी रात्री आई लाई
ऊसाविषयी माहिती सांगा बाबा, 8 महिन्यात 26 कांड्या 27 कांड्या ऊस आहे, कसा गेला असेल, ह्याला काय करताय, त्याच्या बाबतीत विचारू नका, जाती बाबतीत विचारू नका.
हा लाईक डन कमेंट करा ना.
एकाला आपण जाती बोललं की दुसऱ्याला राग येतोय. सगळे आपण एकाच जातीची म्हणायचं, सगळ्याचं रक्त एकच.
Like done, लाईक डन कमेंट सबस्क्राईबर करा.
करा ना राव, लाईक करा. 250 जण आणि 19 जण पटते का नाही? डबल टच करा, का अडचण आहे मला सांगा की फक्त.
जय भगवान, जय भगवान. नका म्हणू.
बघा ना तुम्ही, 250 जण आहे. मला रात्री केलता नाशिकहून फोन, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष.
हा बरोबर, त्या दादांनी
त्या दादांनी मला फोन करून माहिती विचारली. त्यांना आज मी ट्राय करायला सांगितलं आहे. त्यांनी ट्राय केल्याच्या पुढं तुम्हाला तिकडून कमेंटवरच सांगणार त्यांनी ट्राय केलेला सक्सेस आहे का खोटा आहे. म्हणजे ह्यो शेतकरी खोटं बोलतो का खरा.
अयो बायकोला समोर आणा, छक्का आहे काय, असलं काय बोलताय म्हणा, कमेंट नका टाकू म्हणा. ए
अरे हाय हाय, तुझी बायको घेऊन ये माझ्यापाशी.
ए ग बस, तसं नाही लाईव्ह
नाही सगळी लाईव्हरली गेली तरी चालतील.
थांबतच नाही बोलायला.
तुझी बायको घेऊन ये माझ्यापाशी, तुझ्यापाशी बायको तुझी राहायला आली तर मला सांग.
आणि कमेंट टाक ना म्हणा, बायको तर समोर आण, छक्का आहे काय, असल्या बोलू नका. ए थांबा, इकडे घ्या माझ्याकडे. असल्या कमेंट करू नका चांगल्या चांगल्या. तुमच्या घरी काय आया बहिणी नाहीत का?
तुझी ए भाऊ थांब, मला तू नको बोलू, थांब मला बिघडू दे त्याच्यावर.
आम्ही दोघं पण असतो लाईव्ह वर. थांबा थांबा एक मिनिट.
तुझी बायको घेऊन ये,
ग बसा, तसं नाही बोलावं दुसरे
तुझी बायको घेऊन ये, छाकाय का काय ती लगेच कळून जाईन तुला. सगळे गेले तरी चालतील, अजिबात नाही.
तसं कमेंट नका ना करा टाकू, काय सांगतो हा?
आपल्याला काय कोणाला मागायचं नाही. तसला आडवा बोलला तर त्याला मी लय आडवा आहे, मी लय कडूई, गोडा तेवढा गोड आहे.
शांत.
हेट माझ्या आळी टाकली की मी सोडित नाही.
अहो पण इथं सांगतात काय शेतीविषयी, त्याच्याविषयी माहिती सांगतात ती.
एवढी चांगली माहिती सांगून बाडकाव म्हणतो तू, हे काय म्हणतोय म्हणले आता तुला काय म्हणावं.
भाऊ असंच उत्तर पाहिजे ना अशा कमेंटला, बरोबर आहे ना दादा?
तुला बहीण आहे का? तू मला असं बोलतोय, तुला बहीण आहे का?
आई बहीण
तुला बहीण असली तर 8 दिवस माझ्यापाशी आणून सोड.
ए, ए, शांत.
8 अजिबात नाही, 8 दिवस माझ्यापाशी आणून सोड, तिला लग्न करायची गरज नाही, ती तुझ्यापाशी माघारी येणार नाही.
कसं बोल.
तुमची मुलगी आहे काय? नाव नाव काय आहे?
बघा ना, 500 जण आहे तुम्ही लाईव्हवर.
तो एक बापाचा नाही, बरोबर आहे ना? हो.
नाही, ते एक बापाचा नाही, तुम्ही तर सगळ्यांनी हेरलेलाच आहे, पण मला आडव बोलल्या माझा मेंदू टाकतो खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं.
तुम्हाला कुणाला लाल नेपेरे विषय माहिती आहे?
लाल नेपेरे बाकी शेती बाबतीत सांगतोय राहून तुम्ही मला असं बोलताय म्हणले आता काय म्हणलं पाहिजे हं?
बरोबर भाऊ, शिव्या दिली. हॅलो हॅलो.
नमस्ते.
हो.
सोनाली बात कर रही श्रीराम फाइनेंस लिमिटेड से. सतीश जी से बात हो रही है ना मेरी?
हा, हो.
आप कौन बात कर रहे हैं सतीश जी के?
मी मिसेस आहे त्यांची.
सतीश कधीपर्यंत बोलणं होऊ शकतं?
होईल, ते जरा कामात आहेत का हो मॅडम?
मॅम, श्रीराममधून त्यांनी जी गाडी फायनान्स केली आहे ना, त्याच्याविषयी हा रिमाइंडर कॉल आहे, तर आम्ही त्यांच्याशी बोलणं होऊ शकतं का?
हो, एकच मिनिट हा, थांबा.
एकच मिनिट हा, कॉल आलाय आपल्याला नाशिकहून. मंडळी बोलते तुमची.
हो, बरोबर आहे ना. अशा कमेंट करणाऱ्याला पण उत्तर दिलं पाहिजे ना. असे कमेंट करतेत का ते काय सांगतेत तुम्हाला शेतीविषयी किंवा गुरांविषयी माहिती? त्यांना एक कॉल आलाय, ते कॉलवर बोलतेत ते. ताई, लक्ष देऊ जाऊ नका कुणीकडे कुणाकडे, मी छान माहिती देतात. हो, छान माहिती देतात ते, चांगलीच सांगतात ना. असे ना पैसे देऊन सकट लोक अशी माहिती सांगत नाहीत, असे चांगलं बोलत नाहीत. ही फ्रीमध्ये सांगतात ना तुम्हाला. काय तुमच्याकडून पैसे घ्यायचेत का? तुम्हाला बघू वाटलं तर बघा, नाही बघू वाटलं तर बघू नका. तसं काय आमची अडचण नाही तुम्हाला. असं बोलतेत का? आम्ही सोबत दोघं पण असतो लाईव्हला. असं नाही की ते एकटेच आहेत किंवा मीच आहे. आम्ही सोबत दोघं पण असतो ना लाईव्हला.